युवासेनेने जो काय आमच्यावरती आरोप केलेला आहे त्या आरोपाला कुठलंही हे नाही, बूट नाही त्या कुठल्याही आरोपाला. हे कोणतरी यायचं ह्या ठिकाणी आणि नुसता झेंडा लावायचा आणि दंगा करायचे, मफलर घातल्याने दंगा केला म्हणजे कुठले विकास झाला असं काही नाही आहे. नुसता दंगा करायचे आणि आपली प्रतिष्ठा कशी वाढेल हे युवासेनेचं काम आहे. हे सुजित मिणचे जो काय आहे व्यक्ती, या ज्या पद्धतीनं त्याचं काम चालू आहे, त्याचं जर कार्य बघितले, त्याच्या बाकीचे ते जे वडिलांचे ज्या बँकेमध्ये होते त्यांची त्या बँकेची परिस्थिती बघितली. भोगावती महाविद्यालयामध्ये त्या प्राध्यापकांची, सहाय्यक प्राध्यापकांची भरती आहे. त्या भरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही शासकीय नियम आहेत, UGCचे नियम आहेत, त्या नियमाचं पालन करून या ठिकाणी आज शासकीय प्रतिनिधी उपलब्ध आहेत, विद्यापीठाचे प्रतिनिधी सर्व आहेत, कुलगुरूंचे प्रतिनिधी आहेत. या सर्वांच्या साक्षीने त्याचबरोबर सर्व पारदर्शकता ठेवून या ठिकाणची इंटरव्ह्यूची प्रक्रिया असते पूर्ण चांगल्या पद्धतीने पार पाडत आहोत. या ठिकाणी युवासेनेने जो काय आमच्यावरती आरोप केलेला आहे त्या आरोपाला कुठलंही हे नाही, बूट नाही त्या कुठल्याही आरोपाला. त्यांना फक्त स्टंटबाजी करायची आहे आणि आपलं महत्त्व वाढवायसाठी या केलेला उद्योग आहे. ज्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्या त्या ठिकाणी यांनी फक्त तक्रारी द्यायचं काम केलेलं आहे. चांगली गोष्ट कुठलीही त्यांनी केलेली नाही. नुसता दंगा करायची आणि आपली प्रतिष्ठा कशी वाढेल हे युवासेनेचं काम आहे. हे सुजित मिणचे जो काय आहे व्यक्ती, या ज्या पद्धतीनं त्याचं काम चालू आहे, त्याचं जर कार्य बघितले, त्याच्या बाकीचे ते जे वडिलांचे ज्या बँकेमध्ये होते त्यांची त्या बँकेची परिस्थिती बघितली तर तुमच्या ते सर्व लक्षात येईल. आम्ही या ठिकाणी येण्यामागचा एकच उद्देश आहे, या बावनखेड्यामध्ये एक चांगलं असं महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामध्ये चांगले चांगले विद्यार्थी घडल्यात, आज देशपातळीवरती ती नाव कमवायला लागल्यात. आणि आमचा हेतूही असा आहे की ह्या शिक्षण संस्थेमध्ये चांगली शिक्षण संस्था निर्माण करून ह्या भागातील सर्व विद्यार्थ्यांना इथे चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं यासाठी आमचं पहिलं प्राधान्य राहील की येणारा शिक्षक 100% क्वालिफाईड असेल, चांगला शिकवणार असेल, जेणेकरून ते आमच्या विद्यार्थ्याला चांगल्या गोष्टी आणि चांगलं मार्गदर्शन करेल. ह्या गोष्टीला आमचं 100% प्राधान्य राहील. मला आवर्जून सांगावं वाटेल की ह्या भागामध्ये या शेतकऱ्यांचं हे कॉलेज आहे आणि ह्या कारखान्याच्या माध्यमातून टनाला रुपया, 2 रुपये, 5 रुपये गोळा करून ह्या इमारती आणि या सर्व गोष्टी बांधलेल्या आहेत. हे कोणतरी यायचं ह्या ठिकाणी आणि नुसता झेंडा लावायचा आणि दंगा करायचे, मफलर घातल्याने दंगा केला म्हणजे कुठले विकास झाला असं काही नाही आहे. त्यांनी स्वतःकडे पहिल्यांदा लक्ष द्यावं. आज ह्या महाविद्यालयामध्ये बऱ्याचशाच अशा गोष्टी आम्ही आल्यापासून 8 महिन्यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत आणि त्या गोष्टीचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. कोणतरी काय तर म्हणत असेल 70 लाख घेतले, 72 लाख घेतले आणि सगळ्या गोष्टी तयार आहेत. या ठिकाणी आज गेली कित्येक वर्षे आमचे शिक्षक CHBच्या माध्यमातून एकदम तुटपुंजे पगारावरती काम करत आहेत. गेली 10-10, 12-12 वर्षे या ठिकाणी भरत्या झालेल्या नाही. आज ही संधी उपलब्ध झाली आहे ह्या भागात आमच्या या महाविद्यालयाच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व कॅन्डिडेटची चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यू घेणं, एक पारदर्शकता ठेवून एक चांगला कॅन्डिडेट त्यामधला निवडला जाईल. एक कुठलं तरी काहीतरी चार नावं द्यायची आणि त्या अनुषंगाने कुठंतरी नुसतंच ओरडत जायचं, एवढंच काम या युवासेनेच्या माध्यमातून होत आहे. त्या युवासेनेचा आम्ही 100% निषेध करतोय. कुठल्याही परिस्थितीत आर्थिक देवाणघेवाणीचा विषय हा नाही आहे. फक्त कुठंतरी गालबोट लावायचं एवढंच ह्या युवासेनेच्या माध्यमातून काम चालू आहे. त्या गोष्टीचा आम्ही 100% निषेध करतोय आणि आमचं एकच ध्येय आहे, या भागातील विद्यार्थ्यांचं, त्याचबरोबर शिक्षकांचं आणि या भागाचा कसा शिक्षण क्षेत्रात विकास होईल एवढंच आमचा ध्येय आहे.